नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अंगी असणारे दहा अंगभूत कौशल्ये ते आपण थोडक्यामध्ये पाहणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अंगी असणारा पहिला जो गुण आहे किंवा अंगभूत कौशल्य आहे ते म्हणजे लीडरशिप. लीडरशिप म्हणजे नेतृत्व गुण. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या स्वराज्यातील सर्व जो आपण स्वराज्याचा त्यांनी विस्तार केलेला आहे, या सर्व स्वराज्याचा विस्तार करताना त्यांनी स्वतःकडे आपलं नेतृत्व ठेवलं आणि ते नेतृत्व त्यांनी यशस्वी करून दाखवलं. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याकडे दुसरं असणारं अंगभूत कौशल्य ते म्हणजे आत्मविश्वास. आत्मविश्वास म्हणजे स्वतःवर स्व स्वतःचा असणारा विश्वास. म्हणजे आपण जे कार्य करतो त्या कार्य करताना आपण आत्मविश्वासाने जर ते कार्य केलं तर ते अधिक प्रमाणामध्ये यशस्वी अशा प्रकारचं होतं. त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्याकडे असणारं तिसरं जे अंगभूत कौशल्य आहे ते आहे दूरदृष्टी. दूरदृष्टी म्हणजे एखादी गोष्ट केल्यानंतर भविष्यामध्ये त्या गोष्टीचे काय परिणाम होणार आहेत याबद्दल आपण अगोदरच अंदाज बांधणे, योग्य अशा प्रकारचा अंदाज बांधणे त्यालाच म्हणतात दूरदृष्टी. त्याच्यानंतर योग्य सहकार्यांची निवड हा त्यांच्याकडे अंग असणारा चौथा गुण छत्रपती शिवरायांच्या असणे अंगी असणारा आहे. आता योग्य सहकार्यांची निवड म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी जेही स्वराज्याच्या कामासाठी सरदार निवडले होते ते योग्यच निवडलेले होते. त्याच्यामध्ये तानाजी मालुसरे असतील, येसाजी कंक असतील, मुरारबाजी असतील, बाजीप्रभू असतील. मी फक्त काही निवडक सरदारांची नावे सांगितलेले आहे. याच्यामध्ये काही मुस्लिम सहकारीही आहेत स्वराज्य स्थापन करताना किंवा स्वराज्य निर्माण करताना. अशा प्रकारे हा महत्त्वाचा गुण छत्रपती शिवाजी महाराजांकडे होता. पुढचा जो पाचवा गुण आहे शांततेने निर्णय. आता शांततेने निर्णय म्हणजे कोणताही निर्णय घेताना आपण जर आपले डोके शांत ठेवून किंवा शांतपणे जर तो घेतला तर तो अधिक अचूक किंवा परिपक्व किंवा सकारात्मक त्याचे परिणाम होत असतात. शांततेने निर्णय घेतले घेतल्यामुळे कोणतेही कार्य अधिक प्रमाणात यशस्वी होण्याची शाश्वतीही अधिक प्रमाणामध्ये असते. त्याच्यानंतर छत्रपती शिवरायांकडे असणारा पुढचा महत्त्वाचा जो गुण आहे तो आहे व्यवस्थापन, मॅनेजमेंट. आता याच्या संबंधी एक छोटं उदाहरण सांगायचं म्हणजे छत्रपती शिवरायांचे जे जे किल्ले आहेत त्याच्यावर त्यांनी जलव्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन अतिशय छान प्रकारे केलेलं आहे. आणि दुष्काळ जरी असला तरी आपल्याला कुठेही आजही आपण गड किल्ले भ्रमंती करताना आपल्याला त्या गडावर पाण्याचे तलाव, त्या तलावामध्ये पाणी आपल्याला आढळून येते. म्हणजे हा छत्रपती शिवरायांच्या अंगी असणारा महत्त्वाचा गुण अंगभूत कौशल्य किंवा छत्रपती शिवरायांकडून शिकण्यासारखी ही महत्त्वाची गोष्ट आहे. त्या त्याच्यानंतर पुढचा जो गुण आहे तो आहे टीम वर्क. आता टीम वर्क म्हणजे म्हणजे टीम वर्कमध्ये एकापेक्षा जास्त सदस्य हे येतात. आपले जे सहकारी आहे, सवंगडी आहे, सरदार आहे, त्यांना कोणते काम कोणत्या व्यक्तीला द्यायचे, विभागून द्यायचं, हे टीमवर्क आहे. आणि हे टीमवर्क देण्याचं कौशल्य छत्रपती शिवाजी महाराजांकडे होतं. एखादी जी मोहीम आहे ती मोहीम कोणत्या सरदाराकडे द्यायची, एखाद्या किल्ल्यावर समजा हल्ला करायचा आहे तो हल्ला करताना कोणत्या सरदारांची निवड करायची, अशा प्रकारचं हे टीम मॅनेजमेंट, टीम वर्क त्यांच्याकडे होतं. आता पुढचं जे आहे ते टाइम मॅनेजमेंट. टाइम मॅनेजमेंट म्हणजे म्हणजे वेळेचं नियोजन. छत्रपती शिवरायांना हे कोणत्या वेळी हल्ला करायचा, म्हणजे ही वेळ कोणती निवडायची, रात्रीची निवडायची निवडायची दिवसा निवडायची निवडायची किंवा उन्हाळ्यातला उन्हाळ्यामध्ये निवडायची, पावसाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये निवडायची, अशा प्रकारचं म्हणजे कोणत्या वेळेला कोणतं कार्य करायचं, कोणता हल्ला किल्ल्यावर हल्ला करताना, अशा प्रकारचं हे टाइम मॅनेजमेंट छत्रपती शिवरायांकडे होतं. दीर्घ टाइम मॅनेजमेंटमध्ये एक तुम्हाला सांगतो की काही किल्ल्यावर त्यांनी हल्ला करताना, लढाई करताना पौर्णिमा किंवा अमावस्या याचा पण विचार विचार केलेला नाही. ल लढाया केल्या अंधाऱ्या राती. दीर्घकालीन विचार. दीर्घकालीन विचार म्हणजे एखादी गोष्ट केल्यानंतर त्याच्यानंतर श शेवटी दूरदृष्टीचे ह्याचा थोडासा संबंध आहे, पण दीर्घकालीन विचार म्हणजे एखादी मोहीम किंवा एखाद्या किल्ल्यावर हल्ला करताना किंवा स्वराज्यामध्ये काही निर्णय घेताना याचे परिणाम काय होतील त्याचाही विचार छत्रपती शिवाजी महाराज करायचे. त्यालाच छत्रपती शिवरायांचा दीर्घकालीन विचार म्हणजे अंगभूत कसं असणारं हे महत्त्वाचं कौशल्य छत्रपती शिवाजी महाराजाकडे होतं. आणि शेवटचं जे आहे ते आहे छोटी सुरुवात. छोटी सुरुवात म्हणजे छत्रपती शिवरायांनी स्वराज्य निर्माण करताना सुरुवातीला त्यांच्याकडे शे पाचशे मावळे होते, म्हणजे ही छोटी सुरुवात होती. स्वराज्याचे तोरण त्यांनी बांधले आणि त्याच्यानंतर अफाट अशा प्रकारचं हे स्वराज्य स्वराज्य विस्तार हा आपल्या छत्रपती शिवरायांनी केलेला आहे. म्हणजे छोटी सुरुवात जरी असेल तरी पण त्याचे त्याचा जो विस्तार आहे तो मोठ्या प्रमाणे होऊ शकतो, हे छत्रपती शिवरायांनी आपल्या कार्यातून दाखवून दिलेले आहे. अशा प्रकारे छत्रपती शिवरायांकडून घेण्या आपल्याला शि शिकण्यासारख्या ज्या गोष्टी आहेत किंवा घेण्यासारखे जी अंगभूत कौशल्य आहे ती आहेत लीडरशिप, आत्मविश्वास, दूरदृष्टी, योग्य सहकाऱ्यांची निवड, शांततेने निर्णय, व्यवस्थापन, टीम वर्क, टाइम मॅनेजमेंट, दीर्घकालीन विचार आणि छोटी सुरुवात. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.